आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल म्हणजेच विदर्भ स्पेशल Sambhar vadi, ते पण मस्तपैकी अशा गावरानी सांबाराची वडी. तर खूप छान लागते गरमागरम खायला. आणि त्या दिवशी आरतीचं ताट दाखवण्याचं कारण म्हणजे आमच्या ताईचा बर्थडे होता. शेतामध्ये मस्त केला आम्ही सेलिब्रेट पहिल्यांदा. त्यात मेनू होता मस्तपैकी वांग्याचं भरीत, भाकरी, आलू भात, कढी आणि होतं चिकन. तर एवढं सगळं होतं शेतामध्ये बनवलं. पण मी तुमच्यासोबत आज Sambhar vadi शेअर करणार आहे. चला मग पटकन रेसिपी बघू त्यामधली. तर इथे आम्ही घरीच सांबारचा जो मसाला आहे तो घरीच बनवून घेतला. तर एका मोठं पातेलं घेतलेलं आहे, म्हणजे घमेलं म्हणू शकतो. तर त्यामध्ये तेल टाकलं दोन बुटले. दो तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं थोडंसं आणि मग टाकले मिरची. आणि मिरची छान असे एखादी मिनिटभर परतून घेतले, म्हणजे ते कच्चे वगैरे असे दिसले नाही पाहिजे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. नंतर टाकून घ्यायची आहे खसखस. तर इथे दोन चमचे जवळपास खसखस असेल, ती पण छान अशी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम असली पाहिजे. ही सुद्धा चांगली अशी परतून घ्यायची आहे. नंतर टाकायची यामध्ये दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट इथे टाकलेली आहे दोन चमचे. तर हे छान असं परतून घ्यायचं. आता असं वाटत आहे तुम्हाला की परतलं नाही जात आहे, तर अशा प्रकारे थोडंसं घमेलं जे आहे मधून थोडंसं उंच आहे, त्यामुळे असं अद्रक लसूणची पेस्ट परतून घ्यायची. नंतर यामध्ये टाकलेलं आहे दोन चमचे तिखट, धनिया पावडर आणि एक चमचा हळद. तर दोन ते तीन चमचे तिखट टाकलेलं होतं. नंतर इथे टाकलेलं आहे खोबरा किस. तर इथे जवळपास एक वाटीभर, एक ते दीड वाटीभर खोबरा किस असेल. नंतर टाकून घेतलं आहे शेंगदाणा आणि तिळाचा कूट. तर शेंगदाणे भाजून घेतले होते, नंतर त्याचा कूट केला. आता बघू शकता तुम्ही छान असं भाजून झालेलं आहे. आणि शेंगदाणे आणि तांदळा हे आपलं तिळाचं जे होतं ना ते भाजलेलं होतं, त्यामुळे एकदम जास्त भाजायची गरज नाही. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि छान असं मिक्स करायचं. आता हे टाकायची होती चारोळी, जेव्हा आपण खसखस टाकली ना ते नंतरच टाकायची होती, पण कसं आहे विसरून जाते, तर काही हरकत नाही आताही टाकली तरी. तर इथे टाकलेली आहे एक ते दोन चमचे चारोळी. नंतर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आता यानंतर टाकायचे आहे सांबार. तर सांबार हा छान असा रात्री स्वच्छ धुवून पाणी निथळू दिलं आणि कपड्यावर त्याला चांगलं सुकवून घेतलं आणि सुक पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर छान असं ते बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि त्यानंतरच हे यूज करायचा. पाणी बिलकुल नसलं पाहिजे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची असेल ना तर आदल्याच दिवशी स्वच्छ धुवून ठेवा, पाणी निथळू द्या आणि कॉटनच्या कपड्यावर छान पसरवून ठेवा. फॅन खाली नाही ठेवला तरी चालेल, असंही छान असं सुकून जाते. फक्त कॉटनच्या कपड्यावर ठेवा, छान असं पाणी निथळून जाते. नंतर आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये एखादी चमचा टाकलेला आहे आमचूर पावडर आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. बघू शकता. आणि हे जे आहे मसाला आता एकदम नाही भाजायचा आहे आपल्याला. खूप जास्त जर भाजला ना तर व्यवस्थित नाही होणार, म्हणजे चिमल्या जाईल एकदम. आणि थोडंसं टाकलेलं आहे आता अर्धा चम्मच वगैरे गरम मसाला. तर चांगलं हे सगळं एकदा मिक्स करायचं आणि मसाला आपला रेडी आहे. थंड झाला नंतर आम्ही डब्यामध्ये शेतात असा भरून आणला. आता शेतामध्ये इथे परातीमध्ये घेतलेला आहे मैदा, त्यामध्ये टाकलेला आहे मीठ चवीनुसार. आता पाहिजे होता ओवा, पण ओवा आम्ही विसरलो घरीच आणि त्यामुळे ओवा काही इथे वापरलेला नाही आहे. नंतर टाकलेला आहे दोन ते तीन चमचे तेलाचं मोहन. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि थंड झाल्यानंतर याचा बघू शकता हाताने मस्त असं सगळीकडे जे तेल टाकलेलं आहे चांगलं पसरवून घ्यायचं, म मॉलिश करून घ्यायची आणि असा घट्ट असा असा उंडा जमा झाला पाहिजे, गोळा झाला पाहिजे, तेव्हा आपलं हे मिश्रण मस्त असं रेडी आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं घट्टसर, घट्टसर पण नाही म्हणता येणार, नॉर्मली आपलं कणिक भिजवतो ना पोळ्यांची, त्या प्रकारे इथे भिजवून घ्यायचं. तर बघू शकता, भिजवून बघू शकता रेडी आहे. आणि याला थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवलं, नंतर मग मस्त असे लाटून घेतले. तर बघू शकता लाटणंच विसरलेले होते, त्यामुळे एक जुगाड केला. बॉटल होती, पाण्याची बॉटल, तर अशी सगळीकडून प्लेन होती, त्यामुळे मग आता लाटणं विसरल्यामुळे बॉटलचाच उपयोग केला. आणि काही म्हणा, शेतामध्ये कसं आहे चुलीवरचं असते आणि थोडंफार त्याच्यामध्ये कमी जास्तही झालं तरी खायला एकदम चविष्ट लागली होती Sambhar vadi. इकडे गरम गरम तळल्या की सगळ्यांना दिले आम्ही. आणि आता Sambhar vadi जे आहे पाती लाटण्यासाठी, त्याची Sambhar vadi तयार करण्यासाठी जी जी पाती लाटली ती एका बॉटलने लाटली आणि अशा प्रकारे मग भरून घेतल्या. दिसत असल्याप्रमाणे त्याला चिपकवून घ्यायच्या. आणि इकडे कढीसुद्धा रेडी आहे सांबारवडीसाठी आणि सांबारवड्यासुद्धा भरून झालेल्या आहेत आता इकडे आणि भरणं चालू आहे तिकडे. नंतर इकडे तळूनसुद्धा घेतल्या आणि गरमागरम सगळ्यांना खायला दिल्या. कढी बघितली तुम्ही, कढीसुद्धा रेडी होती.
तर आता हे शूट करता नाही आलं मला की सगळ्यांना देणे आणि सर्व करणे वगैरे. तर अशा प्रकारे लो टू मीडियम किंवा मंद आचेवर चांगलं असं तळून घ्यायच्या. आणि आता चूल आहे थोडाफार कमी जास्त जे आहे आच लागतेच, तर असो, पण छान झाल्या होत्या. शेवटी म्हणजे सगळ्यांना पुरल्या, पंधरा जणांना आरामात पुरल्या आणि थोडंसं मिश्रण बाकी होतं सांबारवडीचं. आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी खाल्ल्या, मग खूप छान टेस्टी झाल्या होत्या. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला आम्हाला इथे कमेंट करून सांगा. शेवटी आता थोडंसं शूट केलं बस, बाकी तिथे आता शेतात काही सर्व करायला काही प्लेट नाही, काही नाही, तर तुम्ही आता समजून घ्या. पण शेतातली Sambhar vadi कशी वाटली तुम्हाला नक्की मला इथे कमेंट करून सांगू शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.